आजच्या भागामध्ये इतर भाषेतील शब्द आपण वापरावेत की वापरू नयेत या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. काही जणांचं म्हणणं आहे की इतर भाषेतला एकही शब्द वापरायचा नाही, आपली भाषा शुद्ध ठेवायची, भेसळ होऊ द्यायचं नाही. आता हे वास्तवामध्ये शक्य किती आहे या संदर्भामध्ये देखील चर्चा करू. दोन व्यक्तीमध्ये चर्चा चालू होती. एक जणांना म्हणला, अरे ते चेअर घे रं म्हणला, चेअर. दुसरा म्हणला, दुसरा काय म्हणला, बघा याचं इंग्रजीत PhD झालं रे, याने इंग्रजी शब्द वापरायला, चेअर चेअर म्हणाला. खुर्ची म्हणता येईना मराठीमध्ये? साधं खुर्ची म्हण की, तुला खुर्ची म्हणता येईना? लय शहाणपण, लय शायनिंग मारायलास म्हणला, शायनिंग. बघा, आता आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता खुर्ची हा शब्द फारसी आहे, म्हणजे इंग्रजी चेअर हा इंग्रजी आहे. तर आता त्या मी म्हटलं बाबा त्याला, मुलं त्या दोघांच्या चर्चा चालला असताना, ऐ मला खुर्ची फारसी आहे माहीतच नव्हतं सर म्हणलं. मग मग काय म्हणावं मग म्हणला, खुर्ची म्हणणार तर आता त्यानं म्हणला मग चेअर म्हणणार तर काय म्हणावं मग, आता दोघंही नाहीत ना म्हणला. हां, मराठीचे दोन्ही नाहीत, मी पण म्हणतो चार पायी आसन त्याचं मराठीत आहे. काय? चार पायी आसन. आता चार पायी आसन आण म्हणल्यावर प्राचार्यांनी सांगितलं समजा, चार पायी आसन घेऊन ये र, इथं कमी पडाल्यात. मराठीतच बोलायचं ठरवलं असेल समजा, आता मराठीचा प्राचार्य झाल्यावर चार पाय आसन आणा म्हणल्यानं गेलात. तर काय त्यांना विचार करू लागला, काय बाज न्यावा, काय पलंग न्यावा. पहिल्यांदाच वापरला शब्द बाबा प्राचार्यांनी. एरवी खुर्ची आणा म्हणत गेलेत. आता त्यांना आता मराठी भाषा संवर्धन पंधरवडा असल्यामुळे त्या प्राचार्यांनी ठरवलं होतं बाबा आता मराठीतच बोलायचं आपण. मग ते अभ्यास करून थोडं आज सुरुवातच करू म्हणलं, आता चार पाय आसन म्हणू. मग ते एकदा जाऊन एका ह्याच्यामध्ये एका कार्यक्रमाच्या मोठे पाहुणे येणार होते त्या ठिकाणी, त्यामुळे तिथं एक तिची निवासाची सोय केलेली होती. मग ते चार पाय आसन म्हणून आले म्हणून आता तेच वाटलं त्यांना, बाबा ते पलंग म्हणत असतील, पलंगच घेऊन आला त्यांना. अरे पागल आहेस काय, पलंग कशाला घेऊन आला? तुम्ही म्हणलं की चार पायाचं, हे चार पायाचं.
अरे खुर्ची आण म्हणलो रे, खुर्ची, चेअर, चेअर. हां, मग तसं सांगा की सर, खुर्ची म्हणा की मराठीत म्हणला सेवकाने. असलं काय सांगालात म्हणलं, वेगळं सांगालात म्हणलं, आज रोजच तर खुर्ची म्हणता म्हणला. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत, सांगण्याचा विनोदाचा भाग सोडा, अशा काही गोष्टी इतर भाषेतल्या आपल्या भाषेत आहेत की त्या इतर भाषेतल्या आहेत हे सांगून आपल्याला पटणार नाही. आजच्या भागामध्ये मी फारसीमधले कोणकोणते शब्द आहेत हे सांगतोच, सांगणारच आहे, परंतु काही शब्द इतके आता आपल्या मराठी भाषेमध्ये येऊन बसलेले आहेत की तेच मूळचे आहेत असं वाटते. त्याचाही आपल्याला विचार करावा लागेल. आता आपण एक मुळात एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. एखाद्या वस्तूची निर्मिती जर इंग्रजांनी केली, समजा इंग्रजी भाषिकांनी केली, एखादा शोध इंग्रजी भाषिकांनी लावला आणि त्या शोधामुळे ज्या काही वस्तू आल्या, आपल्याला ते जर त्याचा शोध लावलेला, त्यांनी निर्माण केलेली वस्तू जर आपल्याला वापरायची असेल, ती वस्तू त्यांनी निर्माण केलेली आहे, मग ती वस्तू आपल्याला चालते, पण तिला दिलेला शब्द चालत नाही म्हणलं तर कसं चालेल? आता एखाद्या भाकरी ही आपला शब्द आहे, उदाहरण घेतो, भाकर हा शब्द इंग्रजांना भाकर खायचे, इंग्रजी भाषिकांना. मग त्यानं म्हणला, भाकर म्हण ना, मराठी आहे म्हणला त्यानं. एक आता संवाद मराठीतच सांगेल मी तुम्हाला. ब्रेड आण रे म्हणला, ब्रेड, पाव, पाव आण म्हणला. त्यांना ब्रेड आणि पाव दुकानातलं जाऊन आणून दिला. ए नाही, ए नाही, ए नाही, ए नाही म्हणला म्हणला ओ ओ ऐसा ऐसा ऐसा. तर थोडं थोडे शब्द तिथले शिकला होता. मला सांगा, भाकरीला भाकरच म्हणलं तर त्याला भाकर भेटेल ना, पाव आणि ब्रेड म्हणलं तर दुसरंच भेटेल. ही गोष्ट आपण अनिवार्यता इंग्रजांनी सुद्धा, इंग्रजी भाषिकांनी जसं स्वीकारणं गरजेचं आहे, तसं मराठी भाषिकांनी काही शब्द अनिवार्य. आता मोबाईल नाही, आता मोबाईलला मोबाईल म्हणू नको रे, भ्रमणध्वनी म्हण. आता भ्रमणध्वनी म्हण, बरं ठीक आहे, भ्रमणध्वनी. आता भ्रमणध्वनी झालं, <clears throat> भ्रमणध्वनीचं चलना गेला. मग अरे त्यानं सांगितलं दुसऱ्यानं बोलून, अरे मराठीमध्ये भ्रमणध्वनी म्हणतात त्याला, मराठी म्हण. बरं बाबा मराठी भ्रमणध्वनी म्हणतो म्हण. भ्रमणध्वनी बंद पडला. मग त्यानं सांगितलं आता बंद पडलाय काय करू म्हणला, हे भ्रमणध्वनी चार्जिंग कर म्हणला. चार्जिंग, हा आता चार्जिंग हा शब्द मराठी कुठे आहे म्हणला त्यानं, काहीतरी वीज भर म्हणला. मग वीज भर, त्याच्यामध्ये वीज भर, मोबाईलमध्ये वीज भर, बरं बरं वीज भरतो म्हणला. वीज भरला तरी लागच ना. मग त्याच्यामध्ये काही खराबी झाली असेल म्हणला. मग त्या खराबी झाल्या, कोण सिम कार्ड बदलून बघ म्हणलं. अरे सिम कार्ड मराठी कुठं आहे म्हणलं. मग रिचार्ज मारून बघ म्हणलं. रिचार्ज कुठं मराठी शब्द आहे? अशा अनेक गोष्टी आहेत मित्र, की आपण ते शब्द, ते एखादी वस्तू जेव्हा स्वीकारतो तेव्हा तिच्यासोबत अनेक शब्द आपल्याला स्वीकारावे लागतात. आजच्या भागामध्ये आपण फारसीचे शब्द मराठीत कोणकोणते आहेत काही एक थोडे शब्द सांगणार आहे. आणि हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की ही भाषा आपल्या देशामध्ये का आली, ह्या भाषेतले शब्द आपल्या देशात का आले. जेव्हा दुसरे भाषिक राज्यकर्ते म्हणून येतात, व्यापारी म्हणून येतात, वेगवेगळे शोध घेऊन येतात, त्यावेळी तो शब्द आपल्याकडे ते ते येऊन गेले तरी त्यांचे शब्द ठेवून जातात. फारसी लोक या देशामध्ये आले, पर्शियन साम्राज्याची ही भाषा आहे आणि पर्शियन साम्राज्य अल्लाउद्दीन खिलजीचं एक उदाहरण तुम्हाला नाव देतो. तो महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्रात आल्यानंतर त्याचा प्रभाव निर्माण झाला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बहामनी राज्य निर्माण झालं, तिथं फारसी भाषेचा वापर सुरू झाला आणि फारसी भाषेचा प्रभाव जवळपास 391 वर्ष होता असं मानलं जातं. आणि मग फारसी भाषेवरचा परिणाम दूर करण्यासाठी काही शब्द वापरताना अडचण येऊ लागल्यामुळे त्यासाठी राज्य व्यवहार कोशाची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनातून झाली. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देखील भाषा शुद्धीकरणाचा प्रयत्न केला. आजही आपण तशा पद्धतीनं काही प्रयत्न करतो, वेगवेगळे दुसऱ्या भाषेतले शब्द कसे वापरू नये यासाठी. आता दुसऱ्या भाषेतले शब्द जर फिट, आता बघा फिट हा शब्द हा इंग्रजी आहे. असे कित्येक शब्द आपल्या सहजतेनं आपल्या काय भाजी वेस्ट झाली म्हणतो, म्हणजे सहज शब्द येतो. कोट दे म्हणतो, शर्ट दे म्हणतो, बन्यान दे म्हणतो, असे कितीक शब्द, टेबल, खुर्ची, पेन, हे सगळे बल्ब, फॅन, फरशी, कित्येक शब्द असे आहेत की आपण ते दुसऱ्या भाषेतले वापरतो. आता सवाल काय, सवाल माझा यांना सवाल आहे, यांनी त्याचा असं माझा प्रतिस्पर्ध्यांना, माझ्या विरोधकांना सवाल आहे म्हणतो. सवाल हा शब्द फारसी आहे. मुख्यमंत्र्याच्या दालनात आज बैठक संपन्न झाली. दालनात, दालन हा शब्द फारसी आहे. म्हणजे काही जण नाही नाही कक्ष, कक्ष मराठी, काही जण केबिनमध्ये म्हणतात, केबिन इंग्रजी. आता बघा, बुरुज हा शब्द आपल्याला मराठी वाटते, बुरुज हा फारसी आहे. तटबंदी हा मराठी आहे. रंगमहाल, या रंगमहालात रंगमहाल फारसी आहे. आता मग मराठीत काय, विलास मंदिर ऐकले का कधी? विलास मंदिर त्याची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. जप्त हा शब्द फारसी आहे. हरण, त्याचं मालमत्तेचं हरण करण्यात, रुक्मिणी हरण म्हणजे रुक्मिणीला पळून नेणं, तिला घेऊन जाणं, ते हरण आहे ना, तसं मग जप्त, त्याची मालमत्ता जप्त करण्यात आली असा शब्द वापरतो. जप्ती आली, जप्त करण्यात आली, तर म्हणजे हरण करण्यात आलं. शिवाजी महाराजाची फौज एवढी होती म्हणतो, सैन्य हा शब्द आहे मराठीत. आता जमीन मराठी आहे शब्द वाटतो, तो फारसी शब्द आहे. मराठी आहे भूमी, धरती, भुई. आता दुसरा एक शब्द तुम्हाला मी सांगतो, किल्ली. किल्ली हा शब्द मराठी आहे का? नाही, तो फारसी आहे. चावी मराठी आहे. आता बक्षीस आपल्याला वाटतं की मराठी, बक्षीस मिळालं बरं मला बक्षीस मिळालं, आपल्याला वाटतं मराठीच शब्द आहे, तर बक्षीस हा फारसी आहे. पारितोषिक मराठी आहे. आपल्याला वाटतं की नाच हा शब्द मराठी आहे, नाही, तो नाच मराठी नाही, नाच फारसी आहे. नर्तिकी शब्द फारसी आहे, खुर्ची शब्द फारसी आहे. संदूक, संदकामध्ये ठेवून बसली माय माझी सासू, सगळं सामान संदकात ठेवली म्हणत गेली पहिला, ऐक, संदूक त्याला मराठीत पेटी म्हणतात. तब्येत कशी आहे तब्येत सहज विचारतो, ते फारसी शब्द आहे. तब्येत त्याचा अपभ्रंश झाले, तबीयत हा शब्द आहे. तब्येत, तबीयत हे फारसी शब्द आहेत. प्रकृती, प्रकृती कशी आहे असं म्हणत नाही आपण. तब्येत कशी आहे, हा पेपरमध्ये कधी कधी येते, त्यांची प्रकृती आता ढासळलेली आहे वगैरे असं. तारीख, आज तारीख काय रे म्हणतात, तारीख हा शब्द फारसी आहे, दिनांक मराठी आहे. आता बाजारला चला की रे बाजारला, नायगावच्या बाजारला, मुखेडच्या बाजारला असं म्हणतात. बाजार, बाजार हा शब्द फारसी शब्द आहे. पेठ, पेठ हा मराठी आहे, म्हणून बाजार आणि पेठ हे दोन्ही एकत्र वापरले. सावकार हा शब्द फारसी आहे. सावकार काय चाललं सावकार म्हणतात, सावकार लय वाढलं. सावकार हा शब्द फारसी आहे. धनिक मराठी. जबाबदारी हा शब्द फारसी आहे. उत्तरदायित्व, माझ्यावर साहेबानं जबाबदारी दिली बाबा हे म्हणतात, फारसी शब्द आहे. उत्तरदायित्व दिले माझ्यावर असं कोणी म्हणते का? नाही.
तर मित्रो, फारसी या भाषेचा प्रभाव काश्मीरी भाषेवर आहे, उर्दूवर आहे, हिंदीवर आहे, मराठीवर आहे. मिर्झा गालिबसारखे, अमीर खुसरोसारख्या, इक्बालसारख्या कवींनी, साहित्यिकांनी त्यांचं लेखन बहुतांश फारसीत केलेलं आहे. तर ह्या फारसी शब्द, असे अनेक शब्द आहेत, मी काही उदाहरणादाखल दिलेले आहेत. या शब्दांचं संदर्भ मी विश्वकोशातून घेतलेला आहे. तर या संदर्भामध्ये आपण चर्चा पुढच्या भागामध्ये दुसऱ्या भाषेचे शब्द मराठी आलेले आहे. आता भाषा संवर्धन करणं म्हणजे काय करणं? मग हे शब्द जर मग वापरावेत की नाही, कसं करावं, मग आता वापरावं की नाही, या संदर्भात आणि आणखीन काही महत्त्वाचे प्रश्न आणि इतर भाषेतले शब्द कसे आलेत हे दुसऱ्या पुढच्या भागात आपण बघणार आहोत. धन्यवाद.